असल्यामुळे आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून मी आपल्याला हात जोडून नम्र विनंती करणार आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रीय समाज पक्ष आणि अन्य घटक मित्र पक्षांच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं एक चळवळीचा चेहरा, एक संन्यासी, आपल्या सर्वांसाठी आपलं सर्वस्व आयुष्य करणाऱ्या बहुजनांचा, वंचितांचा चेहरा जानकर साहेबांच्या रूपाने आपल्याला संसदेत पाठवायचा आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, भारतीय जनता पार्टीचा छोटा कार्यकर्ता म्हणून आम्ही सर्वजण तन्मनधनानं सन्मान्य जानकर साहेबांच्या सोबत आहे. आपणही सर्व घटक पक्ष ताकदीने त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहू आणि मराठवाड्यात सगळ्यात जास्त लीडनी बहीण भावामध्ये लीडची चढावड लावू आणि जानकर साहेबांना लीड जास्त का पंकजाताईला लीड जास्त याच्या चढावर लावून जानकर साहेबांना जास्तीत जास्त बहुमताने विजयी करूया. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर डॉक्टर सुभाष कदम यांना विनंती करतो की कृपया आपण मार्गदर्शन करावं.
भारत माता की, जोरात एकदा, भारत माता की. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, बहुजन प्रतिपालक, कुळवाडी भूषण, शेतकऱ्यांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा पुढच्या काळात मध्ये भारतात चालणाऱ्या लोक कल्याणकारी राज्य चालणाऱ्या राजमाता लोकमाता अहिल्याबाई होळकर यांच्या विचाराला अभिवादन करतो. ज्या ज्या महामानवांनी सर्वसामान्यांचं आयुष्य आनंदी व्हावं यासाठी आयुष्य खर्च केलं, अशा सर्व महामानवांना अभिवादन करतो. महायुतीचे उमेदवार माननीय माधवरावजी जानकर साहेब यांच्या प्रचाराच्या सभेसाठी आयोजित केलेल्या सोनपेठ तालुक्यातील कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित असणारे महायुतीचे उमेदवार, एक बहुजनांचं चळवळीचं नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व, राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष इंजिनियर माननीय माधवरावजी जानकर साहेब, महिला आयोगाच्या अध्यक्षा ज्यांना आपण नेहमी टीव्हीवर पाहतो, आज प्रत्यक्ष पाहत आहोत अशा रुपालीताई, या तालुक्याचे जिल्ह्याचे नेते राजेशदादा विटेकर, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष काकी, मंचावर उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे नेते मोहनराव फड आणि महायुतीच्या घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेले जानकर साहेब आणि माननीय मोदीजीवर प्रेम करणारे सर्व सोनपेठ तालुक्यातील कार्यकर्ते.
ही निवडणूक होत असताना देशाची निवडणूक आहे. देशातल्या सर्वसामान्य माणसाचं आयुष्य आनंदी करण्यासाठी जे लोकसभेत आणि राज्यसभेत निर्णय घेतले जातात त्याची ही निवडणूक आहे. 2014 साली आपण सर्वांनी माननीय मोदीजींना पंतप्रधान केलं आणि त्यानंतर सर्वसामान्याचं आयुष्य आनंदी करण्यासाठी विविध योजना राबवल्या गेल्या. त्यामध्ये गावात राहणाऱ्या आमच्या सर्वसामान्य माणसाला शौचालय देणं असेल, घरकुल देणं असेल, पिण्याचं पाणी देणं असेल किंवा आमच्या माता भगिनीसाठी उज्ज्वला गॅस योजनेच्या अंतर्गत गॅस स्टोव्ह देणं असेल, त्यापासून तर राष्ट्रीय स्तरावर काश्मीरमध्ये तिरंगा फडकवण्यासाठी 370 कलम हटवणं असेल किंवा अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं भव्य मंदिर करणं असेल किंवा काशीमध्ये काशी विश्वेश्वराच्या दर्शनासाठी जाणाऱ्या देशातील नागरिकांसाठी भव्य असा काशी विश्वेश्वराचा कॉरिडॉर करणं असेल, अशा अनेक बाबतीमध्ये काम करताना या सरकारनं आपलं सर्वसामान्यांचं कल्याण राष्ट्रमधल्या आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा मान उंचवणं या बाबी घडविल्या. पुढच्या काळात स्वतंत्र भारतामध्ये स्वातंत्र्याचं 100 वर्षे साजरे करत असताना हा भारत देश विकसित झाला पाहिजे. या भारत देशातील सर्वसामान्य माणसाला आंतरराष्ट्रीय दर्जाचा सोयी मिळाल्या पाहिजे, आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे, आंतरराष्ट्रीय दर्जाचे रस्ते मिळाले पाहिजे, आपली व्यवसायामध्ये मोठी मोठी प्रगती झाली पाहिजे, अगदी खेड्यात राहणाऱ्या माणसाला त्याच्या शेतात जाण्यासाठी पांढरे रस्ते मिळाले पाहिजे. विकसित भारत करत असताना या देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या नंबरची करणं असेल, या बाबीसाठी ही 2024 ची निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये माननीय मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी आपल्या परभणी जिल्ह्यातून लोकसभेवर माननीय जानकर साहेबांना पाठवायचंय. त्यासाठी आपल्याला येत्या 26 तारखेला माननीय जानकर साहेबांचं ते 5व्या नंबरला शिट्टी चिन्ह आहे, त्या चिन्हावर बटन दाबायचंय आणि विजयी करायचंय. आपण सर्वजण जानकर साहेबांना येत्या 26 तारखेला शिट्टी या चिन्हावर मतदान करून संसदेत पाठवा. कारण जानकर साहेब एक नेतृत्व असं आहे, सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे, विकसनशील नेतृत्व आहे, चळवळीचं नेतृत्व आहे. कारण बाकी साहेब नेहमी म्हणतात, साहेब एकटे लीडर आहेत, बाकी सगळे सगळे लॅडर आहेत. कारण निर्णय घेणारा, स्वत्व जपणारा, बहुजनाच्या तांड्या वस्तीवर वाड्या पाड्यावर जाणारे नेतृत्व परभणी जिल्ह्यातून 17 येत्या 26 तारखेला लोकसभेत पाठवून आपल्याला या जिल्ह्याचं मान राखायचा, या लोकसभेचं आगळं वेगळं चित्र घडवायचं मला अपेक्षा आहे. सोनपेठ तालुक्यातील सर्व समाज घटक एक दिलानं, एक विचारानं माननीय मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी, म्हणजे विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी माननीय जानकर साहेबांना या शिट्टी या चिन्हावर मतदान करतील आणि आपलं स्वत्व सिद्ध करतील. जय हिंद, जय भारत.
पाथरी विधानसभाचे माजी आमदार तथा आपल्या सर्वांचे सन्माननीय आमदार आदरणीय मोहनभाऊ फड यांना विनंती करतो की आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं.
आज आपल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माननीय जानकर साहेबांच्या आपण प्रचारात जमलेलो आहे. व्यासपीठावर आता थोड्या वेळातच पोहोचणार आहेत आपले राज्याचे मंत्री धनंजय मुंडे, रुपालीताई चाकणकर, आपले उमेदवार माननीय जानकर साहेब, राजेश विटेकर व अन्य आदरणीय व्यासपीठ जमलेले सर्व मतदार माता भगिनी, आज आपण सर्वजण आपल्या नेत्याचं म्हणणं ऐकायला आलो. मी मागच्या काही गोष्टीची आपल्या सर्वांना आठवण करून देऊ इच्छितो. आपणा सर्वांना साक्षीदार आहे. आता जे आपले माजी विद्यमान खासदार आहेत संजय जाधव, त्याच्याबद्दल मला जास्त सांगण्याची गरज नाही, आपण सर्वजण ओळखून आहे. आज त्यांचं 10 वर्ष आमदार आणि 10 वर्षाचा खासदारचा कार्यकाळ बघितल्यानंतर आपण आता त्यांचं काही बघण्याचं काही मला वाटत नाही बाकी राहिले. मी आज बोलत नाही, तुम्ही साक्षीदार आहे. मी 15-20 वर्षापासून सांगतोय की ह्या माणसाला निवडून देऊ नका. मागच्या वेळेस मी पार्टीचा असून सुद्धा आपण सर्वांना माहिती की मी राजेशदादाचा प्रचार केला. मी ओरडू ओरडू सांगायलो की ह्याला निवडून द्या नका. आता आपल्या राज्याचे नेत्या ताई आलेले आहेत, त्यांना आपल्या उमेदवारांचं काही माहीत नसेल, पण आपणाला माहीत आहे. पण योगायोगानं आज जानकर साहेबांच्या निमित्तानं आपल्याला आपल्या जिल्ह्यासाठी एक अभ्यासू, सुशिक्षित आणि वेल क्वालिफाईड असे उमेदवार भेटलेले आणि दुसरीकडे आपल्या जिल्ह्याचं 20 वर्ष वाटोळ केलेले अंगठाछाप खासदार, याच्यातलं फरक तुम्ही जाणून घ्यावं. आणि आपणा सर्वांना साक्षी, आता मागच्या 20 वर्षातल्या एक आपण सर्वजण कार्यकर्ते साक्षीदार आहेत की.